तुम्हा सर्वांना सगळ्यात आधी जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, मी माझं कविता वाचन सुरू करते. तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुकला पोस्ट करता की नाही? करता ना? तर अशीच कोणीतरी एक पोस्ट केलेली आहे. कोणीतरी फेसबुकवर पोस्ट केलं परवा, कोणीतरी फेसबुकवर पोस्ट केलं परवा, सर्व गुण संपन्न बायको म्हणे असते केवळ अफवा. एकतर फक्त सुंदर असेल, नाहीतर फक्त हुशार. एकतर फक्त सुंदर असेल, नाहीतर फक्त हुशार. चुकून माकून दोन्ही असली तर भांडखोर असेल फार. चुकून माकून दोन्ही असली तर भांडखोर असेल फार. देखणी, हुशार, शांतप्रिय असली जर कदाचित, देखणी, हुशार, शांतप्रिय असली जर कदाचित, स्वयंपाकाची बोंब असणार 100% निश्चित. काहीच नाही तर उधळपट्टी, काहीच नाही तर उधळपट्टी, नाहीतर असेल मुलखाची हट्टी, सासूबाईंशी वारंवार घेत असेल कट्टी. काहीच नाही तर उधळपट्टी, नाहीतर असेल मुलखाची हट्टी, सासूबाईंशी वारंवार घेत असेल कट्टी. बरं, ह्या पोस्टवर सगळ्या नवरोजींचे लाईक्स आणि वाहवा. ह्या पोस्टवर सगळ्या नवरोजींचे लाईक्स आणि वाहवा. मग आता अशी पोस्ट केल्यावर बायका कमेंट बॉक्समध्ये प्रत्युत्तर तर देतीलच ना? तर आपल्यातलीच एक बाई प्रत्युत्तर देते. वा भले पुरुष प्रधान, वा शाबाश भले पुरुष प्रधान, तुम्हाला गुणांचं फारच ज्ञान. जरा वेळ काढून आरशात बघावं स्वतःचं ध्यान. तुम्हाला बायको सुंदर हवी, तुम्हाला बायको सुंदर हवी, वर सौंदर्याची व्याख्या काय? कटरीना, प्रियांका, दीपिका, किमान दिसावी ऐश्वर्या राय. सौंदर्याची व्याख्या काय? कटरीना, दीपिका, प्रियांका, किमान दिसावी ऐश्वर्या राय. जरा समजावाल का तुमच्या अपेक्षांचं सूत्र? जरा समजावाल का तुमच्या अपेक्षांचं सूत्र? अहो, ऐश्वर्या मिळायला तुम्ही कुठले बच्चन पुत्र? बरं, बुद्धिमत्तेच्या बाबतीत अख्ख्या स्त्री जातीला गृहीत धरतात. बुद्धिमत्तेच्या बाबतीत अख्ख्या स्त्री जातीला गृहीत धरतात आणि स्वतःची अक्कल वाढावी म्हणून सरस्वतीला पुजतात. कबूल आहे, चिडते, भांडते, थोडं भान नाही उरत. कबूल आहे, थोडं चिडते, भांडते, थोडं भान नाही उरत, म्हणून टेन्शनचं निमित्त देऊन ती मद्यपान नाही करत. उधळपट्टी करते, उधळपट्टी करते, पण घरासाठी तरी पै पै साठवते ना. उधळपट्टी करते पण घरासाठी तरी पै पै साठवते ना. मग तुमच्याकडचे संपले म्हणजे तुम्हाला तीच आठवते ना. घरच्या बाहेरच्या कितीतरी जबाबदाऱ्या ती पार पाडते. घरच्या बाहेरच्या कितीतरी जबाबदाऱ्या ती पार पाडते. तुमच्यासाठी ती स्वतःचं आयुष्य झिजवते. Thank you.